बघा, एकाच वेळी चार पाच पापड होतील एवढी सोपी ट्रिक या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. दिसायलाही आकर्षक आणि खायलाही तेवढी खमंग आणि कुरकुरीत. आणि पापड करण्याची एवढी सोपी पद्धत की लहान मुलं सुद्धा हे पापड करू शकतील असे batata papad. बघा, पांढरा शुभ्र असा आपला batata papad रेडी आहे. तर चला सुरू करूया. पण हो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही batata papad करण्याची एवढी सोपी पद्धत आहे ज्यामुळे छोटे मुलं सुद्धा हे पापड घरी करू शकतील. चार ते पाच इथे मी बटाटे घेतलेले आहे मोठमोठे आणि ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि उकडायला ठेवून द्यायचे आहे. व्यवस्थित बटाटे हे गाळ शिजवून घ्यायचे आहे. साधारण तीन ते चार शिट्ट्या या घ्यायच्या आहे. बघा, व्यवस्थित आपले बटाटे हे शिजून रेडी झालेले आहे. आता आपल्याला बटाट्याची वरची साल ही काढून घ्यायची आहे. आणि हो, ही प्रोसेस हे बटाटे कोमट असतानाच करून घ्यायचे आहे. खूप गरमही नको, कोमट असले पाहिजे, म्हणजे ते आपण जेव्हा स्मॅश करू बटाटे तेव्हाही इझी जाईल, नाहीतर मग थंड झाला खूप हे अवघड जाते. बघा, अशा पद्धतीने बटाट्याची वरची साली आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण हे स्मॅश करून घेऊ. आता स्मॅश करण्यासाठी तुम्ही किसणीचा वापर करू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने जी आपली पुरणाची चाळणी असते ना त्याने सुद्धा हे अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यात काढायचं म्हटलं त्याला खूप पाणी सुटते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात हे बटाटे आपल्याला काढायचे नाही. एकतर तुम्ही किसणीने किसा किंवा अशा पद्धतीने जर पुरणाची चाळणी असेल तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे स्मॅश करून घेऊ शकता. बघा, परफेक्टली आपले बटाटे स्मॅश झालेले आहे. आता आपल्याला हे उपवासाचे पापड करायचे आहे, त्यामुळे मी यामध्ये मीठ टाकत आहे. आणि जर तुम्हाला घरीच खायला घ्यायचे असेल, उपवासाला करायचे नसेल तर त्यामध्ये तुम्ही बाकीचे इंग्रेडियंटसुद्धा ॲड करू शकता. जसे मी यामध्ये चिली फ्लेक्स ॲड केलेले आहे, यामध्येच तुम्हाला जर जिरे ॲड करायचे असेल तर तुम्ही जिरे ॲड करू शकता. यामध्येच कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मीठ टाकायचं आहे, बस रेडी. आता यामध्ये तुम्हाला बाकीचा मसाला जर ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण हे असे पद्धत तर खूप छान लागतात. बाकी कोणताही मसाला नाही ॲड केला तरीही परफेक्ट हे पापड आपले रेडी होतात. आता बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हाताने मिक्स करायचं असेल तर हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आता बघा, पापड करण्याची एवढी सोपी पद्धत तुम्ही कुठेच बघितली नसेल, एवढी सोपी पद्धत ही batata papad करण्याची आहे. पापड करण्याचे जे पॉलिथिन असतं ते पॉलिथिन आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे पापड करण्याच्या अगोदर हाताला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आहे ते हाताला चिटकत नाही. आणि व्यवस्थित हे गोळे अशा पद्धतीने एक अंतर ठेवून ठेवून द्यायचे आहे. या पापडाला ना लाटायची गरज आहे ना परत शिजवून घ्यायचं काम आहे, काहीच नाही. खूप इझी पापड आहे आणि काही मिनिटातच हे पापड आपले रेडी होतात. बघा, अशा पद्धतीने हे काही अंतरावर टाकून घ्यायचे आहे आणि बस यावर एखादी प्लेट असेल किंवा वाटी असेल अशा पद्धतीने प्रेस करायचे आहे. बघा, काही सेकंदात आपले पापड रेडी झाले आहे. तर बघा, एकाच वेळी चार पापड आपले रेडी झाले. तर आहे ना सोपी पद्धत. आणि हो, याला जर तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बोटाने गोल आकार देऊ शकता आणि परफेक्ट आपले पापड हे काही सेकंदातच रेडी झालेले आहे. तर आहे ना सोपी पद्धत. तर अशाच नवीन नवीन पद्धत आणि नवीन नवीन रेसिपी शिकण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. बघा, परफेक्टली आपले पापड रेडी झालेले आहे ना.
बस पॉलिथिन काढून घ्यायचे आहे आणि बघा मस्त आकर्षक असे पापड आपले रेडी झालेले आहे उपवासाचे. आणि अशाच पद्धतीने आपले ज्यामध्ये चिली फ्लेक्स, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे टाकलेले होतात ते सुद्धा पापड अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचे आहे. आता आकार तुम्हाला लहान किंवा मोठा जसा द्यायचा असेल तुम्ही तसा देऊ शकता. मोठा पोळीसारखा सुद्धा आकार देऊ शकता आणि छोट्या पुरीसारखा सुद्धा तुम्ही ह्या बटाटा पापडला तुम्ही देऊ शकता. तर बघा दोन दिवस हे पापड व्यवस्थित वाळून घ्यायचे आहे आणि परफेक्टली आपले पापड हे रेडी झालेले आहे. पांढरे शुभ्र हे पापड आपले रेडी होतात बघा परफेक्टली. तर त्यांना बघा पांढरे शुभ्र पापड आपले हे रेडी झालेले आहे. आहे ना सोपी ट्रिक. तर अशा पद्धतीने हे पापडसुद्धा तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचे पापड कसे झाले. Like, share and subscribe.